नमस्कार मंडळी, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय लोणी या ठिकाणी लोणटेक देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, हे लोणी बस स्टँडपासून जवळच आहे आणि पी एम टीचा जो हॉस्पिटल आहे तर त्यापासूनही जवळच आहे. आणि हे मंदिर खूप छान असं टेकडीवरती आहे बरं का, आणि खूप निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि इथे नवरात्री उत्सवामध्ये खूप जत्रा वगैरे भरत असते आणि दर्शनाचा पण खूप लोक लाभ घेत असतात. तर मित्रांनो, हे जे वातावरण आहे खूप सुंदर आहे बरं का. हे पाण्यामध्ये इथे पाण्याचा तलाव तयार केलेला आहे आणि त्या पाण्यामध्ये एक झाड पण आहे फुलाचं, माहित नाही याचं नाव काय आहे, पण खूप सुंदर फुलं दिसतात बरं का इथं. आणि ते पाण्यातच आहे आणि दगडाची खाण वगैरे होती तिथे. आणि मित्रांनो, तर हा सगळा परिसर जो आहे खूप निसर्गरम्य आहे बरं का. तर तुम्ही नक्की एक वेळ भेट द्या आणि या मंदिरामध्ये अ, दर्शन वगैरे घ्या. तर मित्रांनो, हे परिसर जो आहे तो उंचावरती टेकडीवरती आहे, वरून खूप छान निसर्ग दिसतोय आणि तसंच वातावरण पण खूप छान आहे. आता पावसाळा चालू आहे. खाली महादेवाचे मूर्ती वगैरे स्थापन केलेली आहे, खूप छान दिसते ती. मित्रांनो, ह्या जे ठिकाण आहे तर हे रोडच्या लगतच जवळच आहे बरं का. संगमनेर रोड आहे हा, लोणी संगमनेर रोड. आणि इथे खूप भाविक भक्त येत असतात आणि इथे ह्या मंदिरामध्ये पण दर्शनाचा लाभ घेतात. यायला रस्ता वगैरे खूप चांगला आहे इथे. चला तर मग आज आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ मंदिरामध्ये जाऊ. मंदिराचा परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर दिसतोय बरं का इथे. आपले सिक्युरिटी दादा पण बसलेले आहेत इथे. नवरात्र उत्सवामध्ये मित्रांनो इथे खूप मोठी गर्दी, मोठ्या प्रमाणात गर्दी असते बरं का. आणि इथे आरती वगैरे पण संध्याकाळी होत असते. खूप छान असं वातावरण दिसतंय आपल्याला इथे आणि त्यांनी रचना पण खूप छान केलेली आहे. आपल्याला समोरच इथं वरती येण्यासाठी दुसऱ्या बाजूने पण पायऱ्या वगैरे दिसतात बरं का इथं. आणि हा मंदिराचा मागच्या बाजूचा परिसर आहे, डोंगर वगैरे आहे तिथे जरा.
आम्ही फोटो वगैरे काढले मित्रांनो आणि खूप छान दर्शनाचा लाभ पण घेतला. तुम्ही नक्की या. कधी जर आलेच का लोणीला तर नक्कीच तुम्ही दर्शन घेण्यासाठी या लोणटेक देवीच्या मंदिराकडे या. चला तर मित्रांनो, आता आपण परत एक वातावरणाचा आस्वाद घेता घेता आपण पायऱ्या उतरतोय आणि खूप छान वाटलं आज. मजा पण आली. आम्ही सगळे मित्र आलो होतो सोबत, सुनील भाऊ वगैरे. फोटो वगैरे घेतले मित्रांनो आणि आम्ही आणि निघलो मग आता काय मजा करत. कधी जर आलेच मित्रांनो तर नक्कीच तुम्ही या आणि दर्शन पण घ्या. खूप छान वातावरण आहे आणि दर्शनाचा लाभ घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. रोड पण जवळ आहे आणि समोरच पी एम टीचं हॉस्पिटल आहे. नमस्कार.